सण, उत्सव यांच्या मागचे शास्त्र लक्षात घेऊन श्रद्धापूर्वक साजरे करण्यात आपलेच कल्याण असते. वास्तविक आपल्या जीवनात नेहमीच संयम पाहिजे, पण तो पाळला जात नाही. म्हणून निदान सण, धार्मिक उत्सव व व्रतांच्या दिवशी तर तो पाळला जावा, म्हणजे हळूहळू नेहमीच संयमित जीवन जगता येईल. श्रावणात धरती हिरवाईने नटलेली असते. चहूकडे चैतन्याचे झरे वाहत असतात. त्या वरुणाला म्हणजेच जलदेवतेला कोळी बांधव कसे विसरतील? त्याच जलदेवतेप्रती आदरपूर्वक, प्रेमपूर्वक कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस म्हणजे नारळी पौर्णिमा. श्रावणातील पौर्णिमा ही समुद्र किनाऱ्यालगत राहणाऱ्या लोकांसाठी मोठी आनंदाची असते. नारळी पौर्णिमेनंतर खवळलेला समुद्र शांत होतो, पावसाचा जोर ओसरतो व कोळी बांधव मासेमारीस प्रारंभ करतात. सुरक्षिततेची हमी म्हणून समुद्र देवाला प्रार्थना केली जाते. भारताला सुमारे पंधराशे सतरा किलोमीटर लांबीचा व महाराष्ट्राला सुमारे सातशे वीस किलोमीटर लांबीचा समुद्रकिनारा लाभला आहे. समुद्र हे वरुणाचे स्थान समजले जाते. त्याला या दिवशी श्रीफळ अर्पण करून त्याच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करण्याची प्रथा आहे. समुद्राशी एकरूप झालेल्या आणि जीवनात अनन्य साधारण महत्त्व असलेल्या कोळी समाजाकडून नारळी पौर्णिमेला समुद्राचे पूजन केले जाते. पनवेलच्या कोळीवाड्यात दरवर्षीप्रमाणे यंदाही नारळी पौर्णिमेची लगबग सुरू आहे. पाहूयात त्याचा आखो देखा हाल आमच्या प्रतिनिधी सोनाली पाटील हिच्याकडून.
नमस्कार, मी सोनाली पाटील. मल्हार टीव्हीच्या विशेष कार्यक्रमात आपणा सर्वांचं स्वागत. आज आपण आहोत पनवेलच्या कोळीवाड्यामध्ये आणि निमित्त आहे ते नारळी पौर्णिमेचे. नारळी पौर्णिमा म्हटलं की सर्वांच्या डोळ्यासमोर येतात ते कोळी बांधव नटले थटलेले आणि त्यांनी सजवलेल्या रंगबिरंगी होड्या, लावलेले पताके. आपण पाहणार आहोत ही नारळी पौर्णिमा नेमकी कोणत्या पद्धतीने साजरी केली जाते, त्याची माहिती घेणार आहोत आपल्या या कोळी बांधवांकडून. काय मग उत्सुकता आहे की नाही, कशा प्रकारे कोळी बांधव ही नारळी पौर्णिमा साजरी करतात त्याची, ह्या प्रश्नांची उत्तर आपण जाणून घेणार आहोत को-, आपल्या कोळी बांधवांकडून. आता आपल्यासोबत आहेत प्रतिष्ठित कोळी बांधव गणेश भगत आणि दत्ता शेलारे. गणेश दादा, तुम्ही सांगू शकता का की तुमची तुम्हाला आठवणारी पहिली नारळी पौर्णिमा ही कशी होती ते?
ॲक्चुअली म्हणजे माझ्या जन्माच्या आधीपासून आमच्या अ, मुळात नारळी पौर्णिमा आणि कोळी समाज असा एक घनिष्ठ संबंध आहे. तो म्हणजे असं की अ, नारळी पौर्णिमा सुरू होण्याच्या आधी अ, म्हणजे की आमचे अ, दोन महिने आमच्या होड्या बंद असतात. दोन महिने होड्या बंद असल्यामुळे की आम आमच्या काही अ, मच्छीमारी बंद असते आणि त्या होड्यांना डागडुजी करण्यासाठी, तेल बिल लावण्यासाठी आम्ही त्या होड्या पावसाळ्यामध्ये वर खेचतो, म्हणजे किनाऱ्यावर खेचतो. आणि मग नारळी पौर्णिमाचा उत्सव झाल्यानंतर मग त्या होड्या आम्ही पुन्हा समुद्रात अ, घेऊन जातो, जेणेकरून अ, म, नेहमीप्रमाणे मच्छीमारी करण्यासाठी. मुळात प्रश्न असा आहे, अ, मॅडम यांनी आता प्रश्न विचारला की पूर्वी अ, नारळी पौर्णिमा सण अ, कसा साजरा व्हायचा. माझ्या वडिलांच्या माहितीप्रमाणे, वडिलांच्या वडिलांच्या माहितीप्रमाणे फार पूर्वीपासून म्हणजे आमच्या अ, आजोबा, पणजोबा, खापा पणजोबा इत्या इत्यादी कालापासून कोळी समाजामध्ये, आमच्या पनवेल कोळी स- कोळी समाजामध्ये त्यावेळेस अ, प्रत्येक घराघरात अ, होडी असायची. आत्ता पण आहे. आत्ता पण आमचा व्यवसाय हा पूर्णपणे मच्छीमारीवरतीच अवलंबून आहे. प्रत्येकाच्या घरात अ, डबल इंजिनची, सिंगल इंजिनची होडी आहे. आत्ता पण म्हणजे पूर्वी पूर्वीपासून अशी प्रथा होती की प्रत्येक कोळी आपापल्या घरातील नारळी पौर्णिमा दिवशी नारळ घेऊन त्याची अ, पूजा करून तो नारळ त्या दर्याला, त्या म, नदीला, त्या समुद्राला जाऊन अर्पण करायचा. तो इंडिव्हिज्युअली करायचा. अशी पहिल्यापासून ती परंपरा चालत आलेली आहे. आत्ता पण आता आता थोडीशी ती चेंज झालेली आहे. थोडीशी परंपरा आता चेंज झालेली आहे.
नदीपेक्षा संगम व संगमापेक्षा सागर जास्त पवित्र आहे. सागरे सर्व तीर्थानी असे वचन आहे. सागराची पूजा म्हणजेच वरुण देवतेची पूजा. या वरुण देवतेला प्रसन्न करण्यासाठी कोळी बांधव नारळी पौर्णिमेचा सण दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा करीत असतात.
देवाची कृपा मावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा मावर, कोल्यांना पोसतोय समिंदर,
सर्वप्रथम नारळ मंदिरात ठेवून कोळी बांधव त्याची मनोभावे पूजा करतात आणि मावऱ्याचा दुष्काळ सरू दे, दर्याचा धन माझ्या होडीला मिळू दे अशी प्रार्थना करतात.
Then देवान दिलं ना मला कौर, पीक दर्याच रेती मीठ आणि मावर,
नारळी पौर्णिमेला सायंकाळी सर्व कोळी बांधव किनाऱ्यालगत जमतात. मग सोनेरी रंगाच्या वेष्टनाने सजलेला नारळ उधाणलेल्या सागराला वाहून त्याला शांत होण्याचे आवाहन केले जाते.
कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
काही ठिकाणी नारळ फोडाफोडीचे खेळ खेळले जात असल्याचे कोळी बांधव आवर्जून सांगतात.
थोर कोल्यांची लाटांची घेतान टकरी,
नारळी पौर्णिमा या सणानिमित्त काही ठिकाणी नारळाची मोठी प्रतिकृती बनवून त्याची ढोल ताशांच्या गजरात मिरवणूक काढण्यात येते आणि अखेरीस त्या नारळाची प्रतिकृती सागराला अर्पण केली जाते.
धंदा धोक्याचा दर्याशी डोलताना मचव पाण्यावर कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. वर्षाचा यो सण आयलाय नारळी
पनवेलच्या कोळीवाड्यात यंदाच्या नारळी पौर्णिमेची सुरू असलेली जय्यत तयारी अंतिम टप्प्यात आहे. त्याबाबत कोळी बांधवांशी साधलेला संवाद.
आणि आत्ताची नारळी पौर्णिमा कशा पद्धतीने साजरी केली जाते?
आत्ता लेटेस्ट आता काही आता म्हणतात ना की आधुनिक पिढी आलेली आहे आणि आधुनिक पिढींना थोडासा म्हणजे एक नवीन अ, वि अ, विचारसरणींना अ, न्याय द्यावा लागतो. तर एक दहा बारा वर्षामध्ये आत्ता आत्ता अशी सिच्युएशन झालेली आहे की अ, आम्ही संपूर्ण कोळी समाज आमच्या संपूर्ण रायगड जिल्ह्यामध्ये, पनवेल तालुक्यामध्ये, पनवेल शहरामध्ये संपूर्ण पनवेल कोळी समाजाची एकजूट आहे. आमच्या कोळी समाजामध्ये आमच्या म्हणतात ना की कुठल्याही बाबतीत आम्ही अ, आमचे कुठे आमचे एकमेकांचे किती हेवेदावे असो, आमच्या एकमेकांची किती भांडणं असो, आमचे किती मतभेद असो, पण आम्ही जेव्हा आमच्या एकमेकांना कुठलाही प्रसंग येतो, जेव्हा एखादं दुःख येतं, तेव्हा आम्ही आ आपापले मतभेद विसरून, आपापले हेवेदावे विसरून आम्ही एकजूट होतो.
एकजुटीने
ती एकजूट आम्ही नारळी पौर्णिमेला दरवर्षी दाखवत असतो. त्या म्हणजे दहा बारा वर्षाप्रमाणे आम्ही आता असं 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 सिच्युएशन केलेली आहे की एक मोठा नारळ आम्ही तयार करतो. म्हणजे कसा एक याच्या ना कापसाच्या मोठ्या मोठ्या अशा अशा नारळाच्या मोठी प्रतिमा तयार करतो अशी मोठी, जेणेकरून ती अशी मोठ्या गाडीवरती आम्ही ती तिला मिरवणूक काढली काढली जाते.
प्रतिमा मिरवणूक काढली
ती मिरवणूक फक्त कोळीवाड्यात न न काढता संपूर्ण मिरची गल्ली, टपाल नाका, उरण नाका या मोठ्या परिसरातून काढली जाते आणि त्या नारळाला सोन्याचा रंग देऊन त्याला त्याला त्याचा साज चढवला जातो. आणि त्या मोठ्या मिरवणुकीमध्ये, त्या मोठ्या सणाला आम्ही म पनवेलमध्ये नामवंत प्रतिष्ठित लोकांना त्या उत्सवासाठी बोलवतो, जेणेकरून की त्या दिवशी आम्हाला एक वेगळा आनंद पण झालेला असतो. जेणेकरून दोन महिने आमच्या होड्या बंद असतात. नारळी पौर्णिमेचा नारळ दिल्यानंतर त्या होड्या पुन्हा त्या सुरू सुरू झालेल्या असतात. तर त्या त्या दिवशी होणार सुरू होणं होणाऱ्या असतात.
सुरू होणार आहे.
तो एक वेगळा आनंद असतो. आणि त्या उत्सवाच्या निमित्ताने पनवेलमध्ये नामवंत प्रतिष्ठित जे काही आमचे नेहमी आम्हाला आमचे आमची काळजी घेणारे जे काही लोक आहेत त्यांना पण आम्ही मानाने या इथे त्या दिवशी बोलवतो.
सन आयलाय गो आयलाय गो नारली पुनवेचा मनी.
समुद्रकाठी राहणाऱ्या व प्रामुख्याने मासेमारी करणाऱ्या कोळी लोकांचा हा महत्त्वाचा सण आहे. पावसाळ्यात समुद्र प्रचंड खवळलेला असतो. बोटी, जहाजांची वर्दळ या काळात बंद असते. समुद्राचा कोप होऊ नये, जहाजे, नौका सुरक्षित राहाव्यात, समुद्र शांत होण्यासाठी कोळी बांधव नारळी पौर्णिमेला समुद्राची पूजा करतात.
अरे बेगीन बेगीन चला किनारी जाऊ देवाच्या पुंजेला.
पूजेसाठी समुद्राला यथाशक्तीप्रमाणे सोन्याचा नारळ अथवा नारळ अर्पण करत असतात, म्हणून या सणाला नारळी पौर्णिमा असे म्हणतात. या दिवशी कोळी लोक आपल्या होड्या घेऊन मासेमारी करण्यासाठी समुद्रात जातात. नवीन जन्मलेल्या बाळाचे जसे विधिवत पूजा करून नाव ठेवले जाते तसे प्रत्येक बोटीचे नाव ठेवले जाते. एकविरा, काळूबाई, कुलस्वामिनी अशी नावे कोरून आणि बोटीवर नक्षीकाम करत होडीच्या सुंदरतेत भर म्हणून होडीला डोळेही काढले जातात. आज समुद्र विविधता मोठ्या प्रमाणावर नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. पावसाळ्यात खोल समुद्रातील जैवविविधता किनाऱ्याकडे धाव घेत व कमी क्षारत्वाच्या ठिकाणी अंडी घातली जातात. पावसाळ्यात मासेमारी बंदी असली तरी अंडीधारी माद्या पकडून ही मासळी जास्त बाजारभावाने विकली जाते. याच्या परिणामी पुढील पाच दहा वर्षात मत्स्य दुष्काळ निर्माण होईल आणि त्यामुळे कोकण किनारपट्टीवरील कोळी बांधवांवर उपासमारीची वेळ येईल. अतिप्रमाणात मोठ्या ट्रॉलर्सतर्फे मासेमारी, प्रदूषित तीव्र झाडांची कत्तल, तेल निर्मिती प्रकल्पामुळे मासेमारीवर ओढवलेले संकट यामुळे समुद्र किनाऱ्याबरोबरच या सर्व घटकांना धोका पोहोचणारे असल्याची भीती आहे आणि हीच भीती कोळी बांधवांच्या मनात घर करून बसली आहे.
अ, दत्ताभाऊ, काय तुम्हाला वाटतं की आताचं मच्छीमारीचं स्वरूप काही बदललंय का पूर्वी जे होतं तेच आहे?
पूर्वी तर आता पूर्वी मच्छी आम्हाला भरपूर भेटायची इथे. आमच्या म्हणजे इथं गाई तीन पण आमच्यावर मच्छी भेटायची, ती आता आम्हाला भेटत नाही. ती का भेटत नाही? आता वरून सगळं घाण सांडपाणी येतो आहे, वरून सगळं सांडपाणी येतो आहे.
हम्म, हम्म.
परत महानगरपालिकेने परत आपल्या डम्पिंग ग्राउंड केला, कुठे डम्पिंग ग्राउंड केला स्मशानभूमीमध्ये. तो बघा इथलं पाणी बघा तुम्ही, इकडचं पाणी बघितलं ना तर एकदम खराब पाणी येतो आहे आणि मच्छी इकडे बिलकुल येत नाही. ती मच्छीमारी मारण्यासाठी आमची लोकं पार आपल्या वाशीपर्यंत जातात.
वाशी
एक असा प्रश्न विचारतो की आमच्या इथं आता फक्त दोनच महिने मच्छी मारतात आमची लोकं, जुलै आणि ऑगस्ट त्याच महिने, बाकी दहा महिने मच्छीमार आमच्या इथे मच्छी भेटतच नाही.
हम्म, हम्म.
म्हणून.
पावसाळ्याचे चार महिने फक्त पाणी गोडं असतं, त्याच्यामुळे वाहतं पाणी असतं आणि इतर आठ महिने पाणी खाम खारं पाणी असतं. ते भरतीचं पाणी इथपर्यंत येतं, त्याच्यामुळे ते त्या अगदी त्या पुलाच्या त्या वरच्या टोकापर्यंत पाणी खारं असतं. पण आता वरून पाणी जास्त पडल्यामुळे ते वरचं पाणी येत असल्यामुळे इथपर्यंत पाणी तिथपर्यंत पाणी गोड आहे. भरतीचं पाणी इथपर्यंत जरी आलं भरतीचं पाणी इथपर्यंत जरी आलं तरी पण ते कसं की खारं होत नाही, ते गोडच राहतं.
म्हणून दोन कमीत कमी तीन ते चार साडेतीन महिने आम्हाला पाणी गोडं मिळतं आणि मग त्या साडेतीन महिन्यामध्ये दोन महिने फक्त ही गोडी मच्छी आम्हाला पकडायला मिळते. अदरवाईज आठ महिने या साईडला. या पूर्वी कसं की आम्ही आम्ही ते म्हणतात ना, नाट म्हणतात, तशी काठी म्हणतात, त्या काट्याला ते हे लावून गलबिल लावून आम्ही इकडे पण मच्छी पकडायचो लहानपणी.
गल.
पण आता ती ती पण प्रथा इथे नाही आहे. म्हणजे ती मच्छीच नाही तर मग गल पकडून मच्छी मिळणार नाही आहे. मग त्यासाठी आम्हाला अगदी बेलापूरच्या पुढे, वाशीच्या पुढे त्या साईडला जावं लागतं.
आणि जर दोन महिने तुमची मच्छीमारी झाली की उरलेल्या आठ महिन्यासाठी तुमचा व्यवसाय काय असतो? म्हणजे अजून
हो, बरोबर आहे. मग शेवटी आता त्याला पर्याय ना.
तो
आता इथं मच्छी मिळत नाही म्हटल्यावर शेवटी ज्यांना पोटात दोन घास टाकायचे आहेत म्हटल्यावरती त्याला दूरवर जाणं शक्य जावंच लागेल.
गरजेचं आहे.
म्हणजे पुढचे आठ महिने ते लांब ठिकाणी जाऊन
हां,
ऑब्व्हियसली जा
मच्छीमारी करतात.
मच्छीमार जावंच लागतं त्यांना.
जावंच लागतं. काही लोकांचा प्रॉब्लेम असा आहे की काही लोकांच्या इंजिनच्या होड्या नाहीत. इंजिनच्या होड्या नसल्यामुळे त्यांना स्वतःच्या हात हाताने वल्लवत जावं लागतं. रात सा संध्याकाळी सहा वाजता निघालेला माणूस तिथं रात्री दहा वाजता अकरा वाजता पोहोचणार. तो रात्रभर मच्छीमारी करणार, पहाटे तिथून रात्रभर जागा राहणार, तिथून पहाटे साडेपाच सहा वाजता निघणार, सकाळी नऊ दहा वाजता तो इथे येणार. मग तेव्हा जाऊन मच्छी मार्केटमध्ये जे काही छोटं टोपलं मोठं टोपलं ते मच्छी मिळेल त्याला, ती जाऊन तो मच्छीमध्ये मार्केटमध्ये विकणार. आफ्टर that तो त्याच्या घरी जाऊन चूल पेटणार. That is a real fact.
या सर्व समस्या सोडवण्यासाठी कोळी समाज आपल्या मच्छीमार समाजाच्या विविध संघटनांमध्ये योगदान देऊन आपले कर्तव्य करतो. अनेक समस्यांना धैर्याने तोंड देत धाडसी प्रवृत्तीने मासेमारी करताना दिसतो आणि भक्तिभावाने सागर पूजा करून दर्यावर मासेमारीसाठी जायला निघतो.
समुद्र प्रवास करता करता आपण अजून एक माहिती घेणार आहोत आपल्या कृष्णा शंकर भगत यांच्याकडून. कृष्णा दादा, तुम्हाला काय म्हणायचं की नारळी पौर्णिमा ही कशी साजरी केली जाते?
नारळी पौर्णिमा सकाळी ते दुपारी ती चार वाजता निघतो नारळ, तर संध्याकाळी आठ वाजता तो नारळ निघतो आपल्या देवीच्या मंदिरातून.
हम्म.
देवीच्या मंदिरातून निघालो तो तो शंकराच्या मंदिरावर जातो. शंकर मंदिर नंतर मग हे दत्त मंदिर लागतो. दत्त मंदिराच्या नंतर मग तिकडनं शनी मंदिर लागतो. शनी मंदिर मग टपाल टाक्यावर जातो. टपाल टाक्यावरून कोळीवाडा इथे येतो आपल्या उरण नाका. उरण
प्रत्येक मंदिरामध्ये त्याचं हे का म्हणजे काय मंदिरामध्ये काय करतात त्या नारळाचं?
हे पूजन करतो.
प्रत्येक मंदिरामध्ये त्या नारळाचं पूजन होतं.
हा असं हां पूजन होतं आणि ते आपल्या पूजन होऊन परत ते आपल्या मिरवणूक निघतो वाजत गाजत.
ना दादा, ह्या दिवशी तुमच्या घरी काही नै- घरी वेगळा नैवेद्य केला जातो की नैवेद्य पण असं सार्वजनिक वगैरे असं काही?
नैव करतात कोण नैवेद्य म्हणजे काय, कोण नारळ भात बनवतो, कोण करंज्या वगैरे बनवतो, कोण ते नारळाचे नैवेद्य सोडतात नारळ.
हम्म. म्हणजे नारळी पौर्णिमेला स्वतःच्या घरी हा- प्रत्येकाच्या घरी नैवेद्य बनतो आणि प्रत्येक जण अ, ज्यां-
हा पर हा प आणि आमच्या पंच कमिटीचा पण संध्याकाळी नारळ पोळी असतो नारळी भात.
नारळी भात वगैरे असं म्हणजे पंच कमिटीकडून पण असतो तो.
हो.
आणि तुम्हाला म्हणजे प्रत्येक जण हे अ, होडीची पूजा करूनच नारळी पौर्णिमा ही साजरी केली जाते.
हो हां. हो.
आणि हा जो नारळ वगैरे तुम्ही बनवता आणि ह्याची जी मिरवणूक काढता ह्याच्यामध्ये काही तुम्हाला म्हणजे व्यत्यय येतो का?
चांग
जसं आवाजाचं बोला किंवा पहिला कशी जी वाद्य होती ती वेगळी होती, आता काही मुलांना डीजे आवडायला लागलेत, त्याच्यामध्ये काही बोलायचं आहे का?
हो, मग आता तर आम्ही डी जे आता करत बँडच करतो. जरा लोकांना त्रास पण होतो ना डी जेचा, जरा लोकांना हार्टचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे काय प्रॉब्लेम आहे, तर आम्ही आता बँडच ठेवतो.
हम्म हम्म. म्हणजे हा बँडवरतीच तुमची पूर्ण मिरवणूक जी असते ती निघाली जाते.
हो.
आणि ह्याच्यामध्ये सहभाग कोणाकोणाचा असतो? म्हणजे महिला, मुलं, पूर्ण घराचा सह-
सर्व मुलं मुली पूर्ण पूर्ण अख्ख्या समाजाचा, आपला कोळी समाज.
कोळी समाजाचा अख्खा सह सहभाग इकडे असतो.
हा हो. हो.
तुम्हाला अजून म्हणजे असं अ, तुमच्या अजून काही उपाययोजना आहेत का की अजून कोणत्या पद्धतीने वेगळ्या पद्धतीने तुम्ही असं नारळी पौर्णिमा साजरी कधी केली आहेत का?
आम्ही केलेले, पण ते गेल्या वर्षी ट्रॉली वगैरे पाण्यात टाकलेली, जरा पाणी पूर झाला असेल म्हणून ते कॅन्सल केलं. वेगळी करायची होती, म्हणजे पाण्यामध्ये डॅन्स ठेवायचे होते.
पाण्याच्या आतमध्ये
हा, पाण्याच्या आतमध्ये त्या ट्रॉली टाकून त्याच्यावरती डॅन्स ठेवणार होते, पण पाणी हा ऑर्केस्ट्रा तो.
ऑर्केस्ट्रा सारखं. कृष्णादादांचं म्हणणं आहे की गेल्या वर्षी यांनी एक प्रयत्न केला होता की ट्रॉली टाकून जसं ऑर्केस्ट्रा केला जातो तसं पाण्यामध्ये ट्रॉली टाकून हा डान्स वगैरे ते काही कार्यक्रम ते साजरे करणार होते, पण ते ट्रॉलीने साथ न दिली आणि ती बुडाले, त्याच्यामुळे ते कॅन्सल करण्यात आलं.
हो.
देवाची कृपा मावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर. देवाची कृपा मावर, कोल्यांना पोसतोय समिंदर, जगतोय आम्ही त्याच्यावर, कोल्यांना पोसतोय समिंदर.
नाविकारे वारा वाहेरे डौलाने हाक जरा आज नावरे नाविकारे असे गाणे गात गात सज्ज होत असतो.